नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा भाग चाललाय आपला 11वा आणि दोहे आहेत 28 ते 30. सद्गुरूंचे शिष्याच्या जीवनातील कार्य कोणतं आहे ते सांगताना कबीर 28व्या दोह्यात सांगतायत की
सद्गुरु साचा सोरेवा तातै लोही लुहार, कसणी दे कंचन किया ताई लिया तत्सार. सद्गुरु साचा सोरेवा तातै लोही लुहार, कसणी दे कंचन किया ताई लिया तत्सार.
कठीण शब्दांचे अर्थ आपण बघूयात. तातई, तातई म्हणजे तप्त, लोही, लोही म्हणजे लोखंड, कसणी, कसणी म्हणजे कसोटी किंवा पारख, ताईकिया, ताईकिया म्हणजे प्राप्त करून दिलं, तत्, तत् म्हणजे तत्व. दोह्याचा अर्थ बघूयात. सद्गुरू हाच खरा वीर आहे. ज्याप्रमाणे लोहार तप्त अग्नीत लोखंड टाकून लोखंडाचं अवजार बनवतो किंवा सोनार सुद्धा अशुद्ध सोनं अग्नीमध्ये टाकून सोन्याच्या शुद्धतेची परीक्षा करतो, त्याप्रमाणे खरा सद्गुरू शिष्याची पारख करून त्याला तत्वसाराची म्हणजेच परब्रह्माची प्राप्ती करून देतो. लोहाराला लोखंडापासून एखादी वस्तू जर बनवायची असेल तर प्रथम ते अग्नीत टाकून वितळून घ्यावं लागतं. त्याशिवाय त्याला कोणत्या साच्यात घालून हवा तो आकारही देता येत नाही. आणि किंवा सोनाराचं बघूयात, सोनारालाही सोनं अग्नीत तापवायला लागतं आणि मग त्याला सुंदरशा दागिन्यात परिणित करावं लागतं. सद्गुरू सुद्धा असेच सोन्यासारखे म्हणजे सोनारासारखे किंवा लोहारासारखे असतात बघा. त्यांना शिष्याला घडवायचं असतं आणि त्यामुळे ते प्रथम त्याची परीक्षा घेतात. त्याला खरंच ब्रह्मप्राप्तीची तळमळ आहे का की नाही ते बघतात आणि नंतर त्याला साधनारूपी अग्नीत घालून मग हवा तो आकार देतात, म्हणजेच त्याला ब्रह्मप्राप्ती करवून देतात. म्हणजे शिष्याला साधन मार्ग दाखवणं हे सद्गुरूंचं काम आहे. श्री समर्थही तेच म्हणतात की
जे वेदास साकडे जे शब्दासी कानडे, ते सच्छिष्यास रोकडे अलभ्य लाभे श्रीराम.
सद्गुरूंमुळे शिष्याला ब्रह्मप्राप्तीचा अलभ्य लाभ होतो, परंतु त्यांनी शिष्याला साधना करायला लावलं पाहिजे. साधना न करता अशी ब्रह्मप्राप्ती होत नसते. साधनेच्या अग्नीत तावून सुलाखून शिष्य निघेल तरच ज्ञानप्राप्तीची आशा आहे. आणि म्हणूनच श्री समर्थांनी इशारा दिलेला आहे की
शिष्यास न लाविती साधन, न करविती इंद्रिये दमन, ऐसे गुरु अडक्याचे तीन, मिळाले तरी त्यजावे श्रीराम.
मराठी साखी ऐकूयात.
शूर खरे तर असे सद्गुरु सोनार वा लोहार, साधनाग्नीमध्ये तपवून करी अवजार अलंकार. शूर खरे तर असे सद्गुरु सोनार वा लोहार, साधनाग्नीमध्ये तपवून करी अवजार अलंकार.
सद्गुरूंचं कार्य कोणतं, शिष्य कसा असावा हे सांगितल्यानंतर कबीर आता स्वानुभव सांगतायत. त्याच्यासाठी आपण 29वा दोहा ऐकूयात.
थापणी पायी थिथी भई सद्गुरु दीन्ही धीर, कबीर ही रावण जिया मानसरोवर तीर. थापणी पायी थिथी भई सद्गुरु दीन्ही धीर, कबीर ही रावण जिया मानसरोवर तीर.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. थापणी, थापणी म्हणजे स्थापना. थिती, थिती म्हणजे स्थिरता. धीर, धीर म्हणजे धैर्य. वणजिया, वणजिया म्हणजे व्यापार. आता आपण दोह्याचा अर्थ बघूयात. सद्गुरूंच्याकडून शिष्य रूपात आपली स्थापना झाली म्हणजेच काय झालं तर सद्गुरूंनी शिष्य म्हणून आपला स्वीकार केला, त्यामुळे स्थैर्य मिळालं. तसंच त्यांच्याकडून धैर्याचं वरदानही मिळालं आणि त्यामुळेच कबीरांनी मानस सरोवराच्या काठी हिऱ्यांचा व्यापार केला. सद्गुरूंनी शिष्य रूपात स्वीकार केल्यानंतर आपल्या शिष्याला अंतिम ध्येयाप्रत घेऊन जाण्याची जबाबदारी आता सद्गुरूंच्यावर पडते. ते त्याचा शिष्य स्वरूपात किंवा शिष्य रूपात स्वीकार करतात आणि गुरुमंत्र देतात आणि नंतर साधनेमध्ये पदोपदी येणाऱ्या अडचणींवर मात करायला ते शिकवतात आणि त्या अडचणींशी सामना करण्याचं धैर्य प्रदानही करतात. मग हळूहळू शिष्याचं भरकटणारं मन स्थिर व्हायला लागतं. आता इथे कबीरांनी स्वतः अनुभव घेतलेल्या साधनेच्या तीन अवस्थांचा उल्लेख केलेला आहे. पहिली अवस्था गुरूंच्याकडून दीक्षा, दुसरी साधनेत स्थैर्य आणि तिसरी अवस्था कोणती आहे तर स्वरूपाची प्राप्ती. सद्गुरूंनी असं काही दान दिलं होतं की त्यामुळे दुर्लभ ब्रह्मानुभूती मिळाली. भवसागरात भटकणाऱ्या जीवाला जणू काही जीवन नौकाच मिळाली आहे. मग कबीरांनी इथे ब्रह्मानुभूतीची तुलना हिऱ्याशी केलेली आहे. हिरा एक अनमोल किमती रत्न आहे. आपल्या तेजाने इतरांना आकर्षून घेणारं ते रत्न आहे. ब्रह्मानुभूती सुद्धा अशीच आहे. हिऱ्याप्रमाणे निर्मल, तेजस्वी, अनमोल. तसंच ते हिऱ्याप्रमाणे सहज प्राह्य पण नाहीये. त्या हिऱ्याची प्राप्ती करून घ्यायला जो अधिकार हवा तो सद्गुरूंच्याकडून प्राप्त होतो. वास्तविक हिरा हे नाशिवंत रत्न आहे. तरीही कबीरांनी ब्रह्मानुभूतीला हिऱ्याची उपमा दिली आहे. कारण सांसारिक जीवनात हिरा जसा बहुमूल्य आहे तसंच साधकावस्थेत आत्मतत्वाची प्राप्ती अतिशय बहुमूल्य आहे. हिऱ्याकडे निर्मलता आहे तसंच ब्रह्मसुद्धा निर्मल आहे. त्या तत्वाशी एकरूप होण्यासाठी जीवालाही आपल्यातली काम क्रोधादी अशुद्धी काढून टाकून निर्मलता प्राप्त करून घ्यावी लागते. जणू पैलू पाडावे लागतात आणि तेव्हाच हिऱ्यासारख्या अनमोल अशा ब्रह्मत्वाची प्राप्ती होते. कबीर म्हणतात की ब्रह्मतत्वासारख्या अनमोल हिऱ्याची प्राप्ती झाल्यामुळे कबीर आता मानस सरोवराकाठी हिऱ्याचा व्यापार करणारे व्यापारी झालेले आहेत. मग अशी हिऱ्याची प्राप्ती झाली की शिष्य मानसरोवरात जसा हंस मोत्याचा चारा खातो असं म्हणतात, त्याप्रमाणे साधक फक्त ब्रह्मतत्वाचं ग्रहण करतो, जणू काही हिऱ्याचा व्यापारीच होतो. मानसरोवर शब्दाचा संकेत मनरूपी सरोवराकडे आहे. गुरुकृपा होऊन कठोर साधना केल्यावर कबीरांनी मनरूपी सरोवरात हिऱ्यासारख्या अनमोल असणाऱ्या ब्रह्मतत्वाचा अनुभव घेतलाय. जणू काही व्यापारच केलेला आहे. व्यापार म्हणजे काय तर देवघेवीचा व्यवहार. कबीरांनी जीवभाव देऊन शिवभावाचा स्वीकार केला आणि म्हणून ते स्वतःला वणजिया, वणजिया म्हणजे व्यापारी, व्यापारी म्हणून घेत आहेत. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
दीक्षा मिळता प्राप्त झाले स्थैर्य धैर्य कबीरा. मानसरोवरी करीतसे मग ब्रह्महिरा व्यापारा. दीक्षा मिळता प्राप्त झाले स्थैर्य धैर्य कबीरा. मानसरोवरी करीतसे मग ब्रह्महिरा व्यापारा.
सद्गुरूंनी जे अमोघ दान दिलंय त्यामुळे दुर्लभ ब्रह्मानुभूती प्राप्त झाली आहे. भवसागरात भटकत राहणाऱ्या जीवन नौकेला गंतव्यस्थान प्राप्त झालंय. पुढचा दोहा 30वा ऐकूयात.
निहचल निधि मिलाई तत सद्गुरु साहस धीर. निपज में साझी घणा बाटे नहीं कबीर. निहचल निधि मिलाई तत सद्गुरु साहस धीर. निपज में साझी घणा बाटे नहीं कबीर.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. निहचल, निहचल म्हणजे अविनाशी. निधी, निधी म्हणजे ठेवा. निपजी म्हणजे उत्पत्ती. साझी, साझी म्हणजे हिस्सेदार. घणा, घणा म्हणजे अनेक. दोह्याचा अर्थ बघूयात. कबीर सांगतात की सद्गुरूंनी अविनाशी निधी दिलाय, अनश्वर संपत्ती दिली आहे आणि त्याचबरोबर धैर्यही दिलंय. त्यामुळे तत्वाची प्राप्ती झाली आणि ती वाटून घ्यायला अनेक जण उत्सुक आहेत. परंतु कबीर ती वाटून टाकत नाहीत. ब्रह्मानुभूतीच्या अनुभवाचा मार्ग सद्गुरूंनी दिला असल्यामुळे कबीरांनी या यशाचं श्रेय गुरूंच्याच पदरी घातलेलं आहे. त्यांनी वेळोवेळी धीर दिला आणि त्या मार्गावर दृढ केलं. निपजी शब्दाचा अर्थ भूमीतून मिळणारे धान्य असाही होतो. गुरूंच्याकडून मंत्रबीज प्राप्त झाल्यामुळे कबीरांना भक्तिरूपी शेतातून ब्रह्मतत्वरूपी पीक काढता आलेलं आहे. शेतकरी भूमीमधून कष्ट करून पीक घेतो, पण त्या धान्याचे इतर सर्वजण वाटेकरी असतात. पण कबीर मात्र हे धान्य कोणालाही वाटत नाहीत. कारण ही धान्य प्राप्ती ज्याती त्याने करून घ्यायची असते, ते वाटता येत नाही. फक्त ते कसं प्राप्त करून घ्यायचं त्याचा मार्ग मात्र सांगता येतो. बाकी शिष्याच्या प्रयत्नांवर धान्य प्राप्ती केव्हा होणार, किती वेळात होणार हे अवलंबून असतं. एरवी शेतकरी पिकवतो आणि सर्वजण खातात, तसं इथे नाही. इथे स्वतःच स्वतःला पिकवावं लागतं आणि स्वतः पिकवलं तरच ते सेवन करता येणार आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात आणि आजचा भाग आपण इथे संपवूयात.
अविनाशी धन दिले मजसे दिले साहस धीर. ना वाटे ते धन जनामध्ये अनेक जरी अधीर. अविनाशी धन दिले मजसे दिले साहस धीर. ना वाटे ते धन जनामध्ये अनेक जरी अधीर.
आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. जय जय राम कृष्ण हरी.